हॅलो यूट्यूब फॅमिली, तर तुमचे स्वागत आहे माझ्या या व्हिडिओमध्ये. सॉरी, शिंकाली व्हायरल इन्फेक्शन चौकड आहे तर तुम्हाला माहितीच आहे. तर मग तुमचं जेवण झालं का? तर माझं जेवण झालेलं आहे. आता वाजलेत 11 आणि मला झोपच येत नाही, कारण तर तुम्हाला माहिती आहे मी व्हिडिओ टाकलेला आहे. आदू झोपलेला आहे, आदूला झोपी घातली पण मला झोपच येत नाही. त्यांनी गेलेले आहेत शेतामध्ये. तर तुम्हाला सांगते, पॅन कार्ड आधार कार्ड हरवलेलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे. पण हरवल्यावर माणसाला ती कुणापाशी आहे, कुठं आहे, काय आहे हे कळाल्याशिवाय मन शांत होतच नाही. किती बी आपण प्रयत्न केलं तरी मनाला वाटणार की नाही, हे असं कसं होऊ शकते. माणसाला कळतच नाही की कसं नेवण, काय करावं, ती वस्तू नेऊन काय करावं हे एवढंसुद्धा कळत नाही. एवढे लालची माणसं या देशामध्ये राहतात. वरच्यावर देशातले कुठे कुठे तर माणसं लई बेकार आहेत. कुणासोबत काय करावं काय नाही काहीसुद्धा कळत नाही. तुम्हाला खरं सांगते, मला झोपसुद्धा येईना, सारखं आठवते. आदूला बघितली की पॅन कार्ड आधार कार्ड समोर येते, घरात आली की पॅन कार्ड आधार कार्ड समोर येते. आज गेलती विचारायला पण बंद होतं आणि मग माघारी आली मी. आता उद्या जायचं आहे अजून, तर उद्या तुम्हाला व्हिडिओ टाकते. एक टेन्शन गेले की एक असते. गॅस घेतले आता नवीन माझ्या नावावर कनेक्शन, दुसऱ्याचा वापर करायला होतो. आता ही पॅन कार्ड गायब झालं. काय बी व्हायले. 2-4 दिवसाखाली मी आजारी होते, सर्दी खोकला ताप आलता. एक टेन्शन नाही तर एक नाही, माणूस कधीच सुखी राहत नाही, एवढं तर माहिती आहे. माझं पॅन कार्ड आधार कार्ड नेलेलं माणसाचं कधीच चांगलं होऊ नये.
आधार कार्ड गेल्यावर काय वाटत नाही, पण पॅन कार्ड काय पण करू शकते माणूस. लय हुशार असणार ते घेऊन जाणार. तर जाऊ द्या, उद्या अजून तुम्हाला व्हिडिओ टाकणार आहे. आणि सॉरी, शॉर्ट व्हिडिओ झालं तर टाकते, नाही तर नाही. ओके, तर तब्येतीची काळजी घ्या. तर बाय.